तर राजीनामा न देण्याची देवेंद्र फडणवीसांना विनंती करणार आहेत असं म्हटलेलं आहे. भाजपा आमदार Devyani Farande यांनी म्हटलं आहे. Devyani Farande यांनी देवेंद्र फडणवीस यांना राजीनामा न देण्याची विनंती करणार असं म्हटलंय. फडणवीसांच्याच नेतृत्वात विधानसभा निवडणुका लढायच्या आहेत असं सुद्धा Devyani Farande यांनी प्रतिक्रिया दिली आहे. Devyani Farande यांच्याशी बातचीत केली आहे आमचे Nashik चे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूयात.
Maharashtra मध्ये महाविकास आघाडीला एक मोठा विजय मिळालेला आहे. या संपूर्ण खरं तर या निवडणुकीनंतर या सगळ्या गोष्टींची जी आहे ती जबाबदारी स्वीकारत देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधून बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी माझ्यासोबत Nashik चे आमदार आहेत. ताई, एक मोठं वक्तव्य आहे देवेंद्रजींचं. खरं तर महायुतीला एक खूप मोठा फटका बसलेला आहे Maharashtra मध्ये. या देवेंद्रजींच्या या संपूर्ण निर्णयाकडे आपण कसं बघता?
आदरणीय देवेंद्र फडणवीस हे Maharashtra तील राजकारणातील सर्वात बुद्धिमान असं व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या अभ्यासाची, त्यांची प्रशासनावरती असलेली पकड आणि Maharashtra च्या प्रत्येक प्रश्नावरती असलेली त्यांची त्यांना असलेली जाण ह्याची सरकारला खूप चांगली खूप आवश्यकता आहे. त्यामुळे आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देऊ नये आणि आज उद्यामध्ये मी साहेबांची भेट घेणार आहे आणि आम्ही सर्वजण साहेबांना विनंती करणार आहोत की आपण Maharashtra च्या जनतेसाठी आपण ह्या सरकारमधून बाहेर पडू नये असं आम्हाला वाटतंय आणि त्यामुळे Maharashtra च्या जनतेसाठी, Maharashtra च्या विकासासाठी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सरकारमध्ये राहावं हा आमचा आग्रह.
एकूणच या संपूर्ण लोकसभा निवडणुकीमध्ये एक मोठा फटका महायुतीला बसलेला आहे. या सगळ्या घडामोडीनंतर आता राजकीय घडामोडींना सुद्धा वेग आलेला आहे. त्यामुळे देवेंद्रजी नेमकं या सगळ्या संदर्भात आता काय निर्णय घेतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News.